नमस्कार मंडळी, मी Chandrakant JOSHI. अलीकडे पहलगाम हल्ला झाल्यापासून सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे भारताने पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा आणि त्याचाच एक भाग म्हणून पाकव्याप्त काश्मीर आपल्या देशात परत आणावा असं सगळ्यांचं मत आहे. या अनुषंगानं अनेक ज्योतिषांनी भविष्य पण वर्तवलेलं आहे. माझासुद्धा ज्योतिषाचा अभ्यास असल्यामुळे माझं मत व्यक्त करण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री स्वातंत्र्य मिळालं आणि या वेळेनुसार कुंडली तयार केली असता आपल्या देशाची लग्नरास वृषभ तर चंद्ररास कर्क येते. जन्मकुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये चंद्र, रवी, बुध, शुक्र, शनी आणि प्लुटो एवढे ग्रह आहेत. हे तिसरं स्थान हे पराक्रम स्थान असतं आणि ही आपल्या भारताची जमेची बाजू आहे आणि ते भारताचं सामर्थ्यसुद्धा आहे. परंतु दुसऱ्या स्थानात मंगळ आणि हर्षल हे क्रूर ग्रह आहेत आणि सहाव्या स्थानात गुरु हा ग्रह आहे आणि ह्या दोन्ही चिंतेच्या बाजू आहेत. यामुळे होतं काय तर ग्रहकलह आणि गुप्तशत्रूंच्या कारवाया यांना कायम तोंड देत राहावं लागतं आणि हे वास्तव आहे हे आपण जाणतो. परंतु तृतीय स्थानातील ग्रहांमुळे आपल्या देशाची नेहमी सरशी झालेली आहे. त्याचबरोबर लग्नस्थानी राहू असल्यामुळे आपल्या देशाची नेहमी विजिगीषु वृत्ती राहिलेली आहे आणि या सर्व स्थितीमुळे भारत नेहमीच यशस्वी होत राहिलेला आहे. आता युद्ध होईल की नाही, पाकव्याप्त काश्मीर आपल्या भारतात येईल की नाही याचा जर विचार करायचा असेल तर सध्याचा ग्रहांचा काळ म्हणजे त्याला गोचर ग्रहकाळ असं म्हणतात आणि महादशा यांचा विचार आपल्याला करावा लागेल आणि तो विचार करता मी भविष्य सांगण्याचा प्रयत्न करतोय. सध्याच्या घडीला भारताच्या कुंडलीमध्ये 11व्या स्थानात म्हणजे लाभस्थानात 5 ग्रह आहेत आणि पराक्रम स्थानात म्हणजे तिसऱ्या स्थानामध्ये मंगळ आहे. ही स्थिती कोणत्याही कार्यात यश मिळवण्यासाठी अतिशय अनुकूल अशी स्थिती आहे. म्हणजेच भारत पहलगामचा प्रतिशोध घेण्यासाठी, बदला घेण्यासाठी, म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात घेण्यासाठी नक्कीच विचार करू शकतो आणि त्यात यशस्वी होऊ शकतो असं माझं मत आहे.
मग आता ही कारवाई कधी होईल? तर यासाठी महादशांचा जर विचार केला तर सध्या चंद्रग्रहाची महादशा असून त्यामध्ये रविग्रहाची अंतर्दशा आहे आणि रविग्रहाच्या अंतर्दशेमध्ये राहूची प्रति अंतर्दशा आहे आणि ती 12 मे 2025 पर्यंत आहे. म्हणजेच 12 मे 2025 पर्यंत ही कारवाई नक्कीच होऊ शकते. त्यातसुद्धा अतिशय अनुकूल दिवस जर म्हणायचा झाला तर 6 मे 2025 ही तारीख माझ्या दृष्टीने अतिशय योग्य आणि अनुकूल आहे. म्हणूनच भारत दिनांक 6 मे 2025 रोजी पाकव्याप्त काश्मीर घेण्यासाठी कारवाई करेल अशी माझी भविष्यवाणी आहे. आपल्या भारत देशाला यामध्ये उत्तम यश प्राप्त हो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी येथे विरमतो. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर नक्की कळवा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.